सात शून्य पाहत आहेत शून्य लाईक. चोवीस सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एकतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सदतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. काय हम्म. तुला बोलू का?
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत एक like.
Thank you like केल्याबद्दल. हम्म.
टॉप लाईक श ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
गोरखदादा नमस्कार. हॅलो, नमस्ते नमस्ते. आज दिली वर सुट्टी पावसाने.
सक्रिय करण्यासाठी हे ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक एक नंबर लाईक डन बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
हे चॅट पर्याय
पावसाने सुट्टी दिली.
शॉर्ट री कॅ कॅ श ने चॅट हे ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक एक नंबर लाईक हे चॅट ने श कॅ म कॅ र श आठ स थे दो एक आता पाहत आहेत एक लाईक. दोन थेट स आय श र कॅ माय कॅ श ने च ॲट रीनाज डॉट व्लॉग्स सहा लाईक बटन.
धन्यवाद रीनाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> जय गुरु माऊली, जय गुरु माऊली.
दोन ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक चला येतो काम आहे बटन.
ओके दादा, काय हरकत नाही.
हे चॅट न श कॅ म कॅ श आठ स थेट ती बारा आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि फुल वॉच के साथ लाईव्ह बघा. झाला का सर्वांचा चहा पाणी? रीनाताई तुमचा झाला का? जय जय महा
तीन पंधरा आता पाहत आहेत दोन लाईक. ती थेट स आठ श कॅ कॅ श च हे ॲट रीनाज डॉट व्लॉग सहा. नमस्ते दादा बटन.
नमस्ते ताई, नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय जय महाराज. या पावसाळ्यामुळे ना हिवाळा म्हणून वाटतच नाही ताई, आणि कार्तिकचा महिना म्हणून मला वाटतच नाही रे बाबा. पुरा पावसाळ्यासारखंच वातावरण वाटू राहिलं हे. इतकं निसर्गाचं चक्र इतकं पालटलं, काही खरं नाही बरं का खरंच.
चॅट ने श कॅ म कॅ र श आ स थेट अकरा आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. ग्यारह लोग हैं सीसी पर, जल्दी जल्दी लाइक करो लाइव को. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई.
चार मिनिट बारा आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करा. <clears throat> से उलट चक्र प पालटला. निसर्गाची हीच एक मायाचे, पुढं चालून काही पण होऊ शकतंय. हे तर काही नाही, दोन हजार एकोणीस वीसला असा पाऊस पडला होता बाप्पा बाप्पा, दोन हजार एकोणीसला बेतुफान. आणि हाच दिवाळीचा पिरियड होता.
पाच दोन आता पाहत आहेत दोन लाईक. पाच थेट स आठ श म श न च हे ॲट रीनाज डॉट व्लॉग सहा. चहा नाश्ता झाला का दादा बटन.
हो, चहा नाश्ता झाला ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs>
हे ॲट कल्लप्पा बे नगी सात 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 दोन नियंत्रक नमस्कार दादा बटन.
कलप्पा दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहात कलप्पा दादा? पाऊस काय म्हणतो कलप्पा दादा तुमच्याकडे?
तीन चॅट न कॅ श च ॲट कल्लप्पा बे नगी सात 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 दोन नियंत्रक लाईक डन बटन.
धन्यवाद कलप्पा दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी double tap.
<clears throat> एहसान तेरा होगा मुझ पर.
ती चॅट ने श कॅ म कॅ र आ स थे स अठरा आता पाहत आहेत तीन लाईक.
जल्दी जल्दी लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईक केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
स थेट स आ श र कॅ म कॅ श च ॲट ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक.
रुपाताई नमस्कार.
नमस्कार दादा बटन.
नमस्कार ताई.
तीन ॲट कल्लप्पा बे नगी सात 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 दोन नियंत्रक. आता पाऊस नाही बटन.
नाही का?
ती ॲट रू ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक.
रुपाताई आलेले आहे.
लाईक डन बटन.
धन्यवाद ताई.
हे ॲट रीनाज डॉट व्लॉग सहा. कल्पा दादा नमस्कार बटन.
कलप्पा दादा नमस्कार रीनाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
दोन ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. झाला का चहा बटन.
हो ताई, चहा नाश्ता चहा ना चहा झालेला आमचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नऊ वाजता काय लोक खेड्यात जेवून जेवतात पटकन.
हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. गुड मॉर्निंग दादा button.
Good morning, good morning.
सक्रिय करण्या हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ रुपाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. कलाप्पा दादा नमस्कार बटन.
कलप्पा दादा नमस्कार. रुपाताई नमस्कार करतात कलप्पा दादांना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि
हे ॲट कल्लप्पा बे नगी सात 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 दोन नियंत्रक. रीना ताई नमस्कार बटन.
रीनाताई नमस्कार, नमस्कार करतात रीनाताईला कलप्पा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय ने श कॅ म कॅ री श थेट आठ मिनिट सात आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
आठ थेट समाप्त बटन. सक्रिय करण्यासाठी डबल आ म कॅ श न च ॲट उज्ज्वल साहू डॅश एन दोन आर राधे राधे बाय बटन सूचीमध्ये आहे बावीस आयटम.
<clears throat> राधे राधे उज्ज्वल भैया, राधे राधे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें. कहाँ से बात कर रहे हो उज्ज्वल जी भैया?
ॲट हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. दादा सकाळी सकाळी मस्त एक भावगीत होऊन जाऊ देत बर बटन.
ओके ताई.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
दिवस
सक्रिय करण्यासाठी डबल tap.
<clears throat> दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळा वाचून झुलायचे. दिवस तुझे हे फुलायचे, <clears throat> झोपाळा वाचून झुलायचे. सरारी कवळी तार, सोसेना सुरांचा भार.
सरारी कवळी तार, सोसेना सुरांचा वार, फुलानी जपणे करायचे, फुलानी नटनी करायचे, झोपाळा वाचून झुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळा वाचून झुलायचे.
निर्माणकर्ता चॅट हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक मस्तच आवाज दादा बटन.
Thank you ताई. ते कडवं चुकलं माझं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वप्नात धुंदत गाणे, स्वप्नात धुंदत राणे, वाटत भेटती गाणे, स्वराने जपुनी चलायचे, स्वराने जपुनी चलायचे, झोपाळा वाचून झुलायचे. मला खूप भावगीत लय पाठ होते पहिले ना. मी गाणेच खूप म्हणायचो ना, मला गाणे पण खूप पाठ असायचे, म्हणून मी लक्ष नाही दिले.
हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक लाईक करा, कमेंट करा सर्वांनी बटन.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुपाताई म्हणतात धन्यवाद ताई.
हे चॅट श कॅ म कॅ श कॅ म कॅ श च हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक खूपच छान दादा बटन.
Thank you ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले जग जगदीश दादा पण प्रयत्न करू राहिले ताई तुमच्यासारखंच. तुम्ही जसा आमच्या माझ्यासाठी प्रयत्न केला का तसाच सेम तुमच्यासारखेच जगदीश दादा पण मदत करू राहिले. अ, स- तुम्ही खरंच तुमच्यापासून सुरुवात झाली तर बरेचसे लोक मदत करू राहिले खरं बरं का. आणि तुम्ही झालं, जगदीश दादा झाले, आपले बरेचसे लोक मदत करू राहिले.
चॅट नि श कॅ म कॅ रि आणि सम थे अ दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
Thank you like केल्याबद्दल. आता नशीब समजा आता पुढचं काय तर.
बा थे स आ श कॅ म श न च हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक हो का दादा बटन.
हो ताई.
हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक तुमचा आवाज छान आहे म्हणत जावं दादा गाणं पण बटन.
शिर्डीचे जगदीश दादा. ओके ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपण पसाय दान पण सुरू करू ना मग रोज.
हम्म. आता विश्वात्मके देव.
हे ॲट रूप हे ॲट रीनाज डॉट व्लॉग सहा. रुपा ताई नमस्ते बटन.
रुपाताई नमस्ते, रीनाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, एकमेकींना सपोर्ट करा बाबा. रुपाताईंचं रेसिपी चॅनल आहे, खूप भारी.
दोन ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. आपण कुणाच वाईट करत नाही, आपल्या बरोबर पण चांगलंच होणार न दादा बटन.
हो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. रीना ताई नमस्कार बटन.
रीनाताई नमस्कार, रुपाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तरी या ताईंची माझी ओळख माऊली दादांच्या लाईव्ह वरती झाली होती.
हे चॅट न शे कॅ मा कॅ र श आ स थे ते पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
काय रे? सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. बाटली का साबण आहे? <coughs> पाण्यात टाकून टाकून.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जय खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्पडे पडो मैत्र जीवांचे, धीरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्य पाओ.
चौथे
जो जे वांचिल तो ते लावो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांडियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता.
चौथे स आ कॅ कॅ श ने च हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. फेस रेड हार्ट shape.
Thank you Rupatai.
हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक बटन. हे हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
Thank you ताई, thank you. मनाचे श्लोक चालू करा जा बरं का ताई तुमच्या चॅनलवरती सकाळ सकाळी, म्हणजे एक टाकून द्यायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
हम्म. एखादं सांस्कृतिक चॅनल पण खोलून घ्यायचं ताई, आणि त्याच्या मनाचे श्लोक वाचन करायचं वेळ भेटला तेव्हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक person turquoise waving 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 button.
म्हणजे स सकाळ सकाळी तो श्लोक वाचून टाका, म्हणजे संध्याकाळी तो श्लोक वाचायचा आणि सकाळी अपलोड करून द्यायचं.
हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक body blue raised arms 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 button.
Thank you, thank you.
हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक हो दादा नक्की बटन.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे खूप मोठाले ताई ते मनाचे श्लोक पाठच होत नाही लवकर.
हे चॅट कॅ म कॅ श आय स थे सोळा मी तीन आता पाहत आहेत पाच लाईक स थे स आ श म कॅ श च हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक rocket red countdown lift off rocket red countdown lift off rocket red at Reena's dot vlog सहा hand pink waving hand pink waving दादा button.
Thank you ताई. Laptop. Thank you Reena ताई. Bye bye.
At रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक रॉकेट रेड काउंटडाऊन हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक सी सी बोला बटन.
शी बोला रुपाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक लाईक करा कमेंट करा सर्वांनी दादांना सपोर्ट करा बटन.
लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी दादाला सपोर्ट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले संदीप दादा पण येतील, थोडा उशीर लागेल. संजय दादा, आपले गोरख दादा पण आले होते, मग नंतर रुपाताई आल्या, रीनाताई आल्या,
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये ना ने श कॅ म कॅ रि श स थे स चार आता पाहत आहेत पाच लाईक थे स आय कॅ म श ने च हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक body blue raised arms बोड हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक पर्सन टर्कोआइज वेविंग हे हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक hand purple blue peas hand purple blue peas button.
कलप्पा दादा आले. आणि ते उज्ज्वल भैया काय म्हणते ते उज्ज्वल साव. Thank you ताई. पेटी. Thank you ताई, thank you. ते कसं होतं ताई, मला डोळ्यांना काही वाचलं जात नाही, त्यामुळे एखादी कमेंट ठोकती ना, चुकून जाते ना, तर मग मला रिव्हिजन घ्यावं लागतं ते असं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक planet orange purple ring planet orange purple ring button.
Thank you, thank you ताई, supporting comment केल्याबद्दल रुपाताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक middle yellow first red middle yellow first red do the five do the five button.
Thank you, thank you ताई.
सक्रिय करण्यासाठी हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बापरे, असा धरणा असतो बरं का लोकांचा.
न श कॅ म री शॉ आणि स थेट अठरा मिनिट दोन आता पाहत आहेत सहा लाईक अठ थेट आणि री कॅ कॅ ने हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक श्री स्वामी समर्थ बटन.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ रुपाताई म्हणतात.
सक्रिय हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बटन.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी रुपाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल हे ॲट रूप हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक श्री स्वामी समर्थ बटन.
धन्यवाद रुपाताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सक्रिय करणे हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक विठ्ठल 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 बटन.
विठ्ठल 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 रुपाताई धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> आमच्या मामीबाई तर गायबच झाल्या. <laughs>
हे ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक रामराम साडू शुभ सकाळ बटन.
रा साडू नमस्कार. राम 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 राम, शुभ सकाळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहेत स- संदीप दादा?
ॲट ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक झाले का चहापाणी बटन.
हो झाले दादा चहा पाणी.
सक हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक Y T thanks dog Y T thanks dog Y T thanks dog button.
<laughs> Thank you. <laughs> आपल्या दुसऱ्या रूपाताई आल्या ना, मग बरोबर ट्विस्ट होऊन जातो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दोन दोन रूपाताई येतात मग आपल्या लाईव्ह वरती.
हे ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
<laughs> एकदा असंच ट्विस्ट झालता संदीप दादा, तुम्ही नव्हते तर. एका दुसऱ्या एक रुपाली मोरे ताई होत्या आणि आपल्या ह्या रुपाताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं, तर असं ट्विस्ट झालं तर मग म्हणलं बापरे, एक एक दोघी पण लाईव्ह वरती होत्या आपल्या आणि खूप साऱ्या सपोर्ट करतात बरं का लोक. तुमचे तुम्ही सर्व मित्रमंडळी असे भेटलात, तुम्हाला बोलायलाच शब्द नाही खरंच. गुरुजी असो, दोन्ही रूपाताई असेल, त्या दुसऱ्या तिसऱ्या रुपाली ताई असेल छोट्या.
ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक स ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक location yellow T हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक संदीप दादा नमस्कार बटन.
Thank you. संदीप दादा नमस्कार रुपाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमच्या साडूला नमस्कार घालतात रुपाताई.
हे हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक hand green crystal ball hand green crystal ball hand green crystal ball.
<laughs> Thank you Rupatai, thank you. Sandeep दादा thank you supporting comment केल्याबद्दल.
हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक location teal bars location yellow teal bars location yellow teal bars location yellow teal bars button.
Thank you. मला चिन्ह सापडतच नाही बरं का, मी सपोर्टिंग टाकायला गेलो तर. खूप लांब भेटतं मला ते लोक चिन्ह.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद धन्यवाद रुपाताई.
हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक चला बाय बाय दादा भेटू पुन्हा हँड हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक hand pink waving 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 bye bye सर्वांना button.
ओके ताई, thank you Rupatai. Bye bye सर्वांना रुपाताई म्हणतात.
हे चॅट पर्याय निर शेअर कॅम कॅमे री श आणि स थे एक दोन आता पाहत आहेत सात लाईक.
ओ साडू गायब झाले का तुम्ही?
एकवीस दोन आता पाहत आहेत सात लाईक. एक थेट स
साडू खाऊ घातला मला तुम्ही लाडू चांगला रे बाप्पा.
आणि री कॅ मा कॅप श ने च हे चॅट प bottom chat filter top miss bottom chat निवडले आहे.
<laughs>
निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय शब्द लाईक ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक face blue smiling face blue smiling but हे ॲट रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक हँड पिंक वेव लाईव्ह श ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक hourglass purple sand orange hourglass purple sand orange hourglass purple sand orange hourglass purple sand orange button.
Thank you, thank you Sandeep दादा. Thank you. आणि चष्मा पाठवलेला आहे आपल्या संदीप दादाने. Yes yes yes.
खाली अधिक टिक चॅट न श क म र श आ थे बावीस मिनिट तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
Thank you like केल्याबद्दल. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
टॉप पेलेंगे का ते?
ए कायच झाड आहे?
ते थे स आणि श र कॅ म कॅ चॅट ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक दादा काकांनी सांगितले तशी करा ना लाईव्ह सुरू क्विझची सब वाढतील बटन सूचीमध्ये आहे एकोणसत्तर आयटम.
हो का? कसं सांगा बरं तुम्हाला फोनवर सांगा बाबा, मला ते नाही जमत ते फुलं टाकता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा तशीच करील मी, पण ते मला नाही जमत ना दादा. ओके ओके, तसंच करून बघेल मी. पण ते मला प्रश्न उत्तर सापडतच नाही, ते डॉट डॉट ते ऑप्शन मध्ये जाते डोळस मधून मला नाही समजत ना. या पामचा लिखने वाला पेन, लिखने वाला पेन.
ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक काकांचे चार दिवसांत पंधरा हजार वाढले बटन.
हो ना, मला ते नाही समजत ना, म्हणून म्हणतो त्यांच्याकडूनच माहिती घेईल, तुमच्याकडून माहिती घेईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला फोन आला पाहिजे त्यांचा, कसं करायचं तर. मला ते डोळसमधून नाही जमत. एक ऑडिओ मधून व्हॉइस क्लिप दाखवा प्रॅक्टिकलमध्ये, मग मी ते ऑडिओ मेसेज ऐकून मी तस जसं जसं ते बोलते तसं तसं लिहून घेईल मी.
ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक मी काकांना विचारून सांगतो बटन.
Okay okay.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग ते ऑडिओ मेसेज मी त्यांचा फॉलो करील.
चॅट प ने कॅप माय री शॉ आणि थे चो एक आता पाहत आहेत आठ लाईक. चो थे स आ श रि कॅ म कॅ श न ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. फोटो भेटतात. गुगलवर बटन सूचीमध्ये आहे बहात्तर आयटम.
मला नाही ते डाउनलोड करता, मला ते डाउनलोडच केले जात नाही ते फोटो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुगल क्रोम मधून घ्यायचे का कुठून?
चॅट प निर शे कॅम कॅ शॉर्ट कॅ म कॅ श न च ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. Face red heart shape button सूचीमध्ये आहे त्र्याहत्तर आयटम.
Thank you दादा, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि कॅप माय कॅप री शॉ आणखी स थेट पंच एक आता पाहत आहेत आठ लाईक. पंचवीस मिनिटे अठरा सेकंद. एक आता पाहत आहेत आठ लाईक. प थेट स आणि र कॅ म कॅ श नि चॅट ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. मी पाठवतो व्हॉट्सअपवर बटन सूचीमध्ये आहे चौऱ्याहत्तर आयटम.
बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प नि श कॅ म कॅ र श आ स थेट पंचवीस एक आता पाहत आहेत आठ लाईक.
मी तुम्हाला काय सांगू राहिले, मला दोन पेपर दिले म्हणून दीपा आम्हाला फोन मागतात, दीपा आम्हाला देत नाही कोणीच नाही. आम्ही दुसऱ्याचं त्याला काही पण म्हणलं की नाही, आपला फोन आपला फोन फक्त हे मागते आणि ते मागते.
स थेट आ री कॅ म कॅ श न च ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. Rocket red countdown lift off rocket red countdown lift off rocket red countdown lift off button chat श कॅ म कॅ र श आणि
हम्म.
दाढी कडून आणि
थेट सव्वीस मिनिटे बावीस सेकंद. एक आता पाहत आहेत आठ लाईक.
करायचं.
सव्वीस मिनिटे एकतीस सेकंद. दोन आता पाहत आहेत आठ लाईक. सव एक आता पाहत आहेत आठ लाईक. सव्वीस मिनिटे छप्पन्न सेक शून्य आता पाहत आहेत आठ लाईक.
बाय बाय सर्वांना.
थेट समा तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित अस ठीक आहे. यूट्यूब कॅ री शॉ आणि कॅमे.